धुळे शहरातील एकमेव ठिकाण म्हणजे गंगा टाईल्स सप्लायर्स हब. आमच्याकडे सर्व प्रकारच्या टाईल्स उपलब्ध आहेत. यामध्ये ceramics wall tiles, floor tiles, vitrified tiles, steps and riser tiles, parking tiles, kitchen sink, sanitary ware इत्यादी. आपल्याला परवडणार अशा दरात आमच्याकडे टाईल्स उपलब्ध आहेत. यासाठी एकदा अवश्य भेट द्या. पत्ता: गंगा टाईल्स सप्लायर्स हब, 405, micro tower, Wadjai road, Dhule. Mobile number 7057483849. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. अवधान येथे शिव अश्वारूढ स्मारक अनावरण सोहळा निमित्ताने प्राध्यापक यशवंत गोसावी यांचे शिव व्याख्यान संपन्न. अवधान येथे भव्य दिव्य श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे अश्वारूढ शिवस्मारक अनावरण सोहळा निमित्ताने शिवचरित्रकार प्राध्यापक यशवंत गोसावी यांचे शिव व्याख्यान आयोजित करण्यात आले होते. अवधान येथे भव्य दिव्य दिनांक 4 ऑक्टोबर रोजी श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचे अश्वारूढ शिवस्मारक अनावरण सोहळा आयोजित करण्यात आला. या निमित्ताने 4 दिवस विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. तर शिवस्मारक अनावरण सोहळ्याला धुळे जिल्ह्यातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन शिवप्रतिष्ठानचे व अवधान ग्रामस्थांनी केले आहे. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
18 पगड जातीचं, सगळ्या जातींचं, सगळ्या धर्मांचं राज्य शिवाजी महाराजांनी उभं केलं. कसं? अरे कोंढाणा घ्यायला जातो असं म्हणणारा तानाजी नावाचा मराठा आहे. वाईजवळच्या नागेवाडीचा पाटील नागनाथ महार आहे. पेडगावचा पाटील तुकोजी धनगर आहे. कात्रजचा पाटील मियाजी मुसलमान आहे. आग्र्यामध्ये मदत करणारा कुंभार आहे. शाहिस्ते खानाच्या हमल्याच्या वेळी मदत करणारा ज्ञानू नावाचा माळी आहे. जीवा नावाचा न्हावी आहे. सगळ्या जातीची लोक आहेत, सगळ्या धर्माची लोक आहेत आणि या सगळ्यांना सोबत घेऊन शिवाजी महाराजांनी या मातीमध्ये स्वराज्य उभं केलं. जे स्वराज्य माता भगिनींनो तुमच्या आशीर्वादावर आहे. कसं तुमच्या आशीर्वादावर? तुम्ही आम्ही शिवा काशिदाचं उदाहरण तुम्हाला आम्हाला माहिती आहे. होते शिवाजी म्हणून होते जिवाजी म्हणून वाचले शिवाजी, मन इतिहासामध्ये तुम्ही आम्ही ऐकली आहे. शिवा काशिदाचं बलिदान तुम्हाला आम्हाला माहिती आहे. त्याच्या पुढं काय घडलं? हे स्मारक का उभं राहिलं? जर शिवा काशीद नसते तर शिवरायांचं स्मारक उभं राहिलं असतं का? का राहिलं नसतं? काय झालं असतं? चाळलं म्हणजे समजतं. शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये अडकले आणि पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये अडकल्यावर तुम्ही आम्ही सगळे ऐकून आहे. त्याच्या पुढचं तुम्हाला जरा सांगतो की शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये अडकले आणि पन्हाळ्याच्या वेड्यामध्ये अडकल्यावर शिवाजी महाराजांनी सगळे प्रयत्न करून बघितले, वेढा फोडता येत नाहीये. सिद्धीनं वेढा मजबूत केलाय, वेड्यामधून बाहेर निघायचंय, काय करावं कळेना. आणि तसं बहिर्जीनं एक युक्ती टाकली, शिवा काशीद नावाच्या न्हाव्याला बोलावलं. शिवा हा शिवाजी महाराजांसारखाच दिसायचा, हुबेहूब शिवाजी महाराजांसारखा. आणि त्या शिवाला भेटायला धाडलं आणि शिवा सायंकाळच्या प्रहराला शिवाजी महाराजांना भेटायला आला. सामियानात आला, समोर आला महाराजांसमोर सदरेवर. महाराजांनी शिवाकडे बघितलं आणि शिवा म्हणतोय, महाराज महाराज, जर आपला मुकुट घेऊ का महाराज, आपले कपडे घेऊ का? आणि महाराज म्हणे, ठीक आहे शिवा, घे, बघ बघ. आणि शिवानं शिवाजी महाराजांचे सारखे कपडे अंगावर घातले, डोक्यावरती तो शिवाजी महाराजांचा मुकुट चढवला आणि शिवा शिवाजी महाराजांच्या समोर आला. आणि शिवाजी महाराज बघतायत शिवाकडं आणि शिवाजी महाराज सांगतायत, शिवा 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 शिवा, अरे हुबेहूब आमचं प्रतिबिंब आरशात उमटल्यासारखं दिसतंय. शिवा, तू आमच्या सारखाच दिसतोस. होय राज, होय राज. राज म्हणजे तो सिद्धी बी आम्हाला ओळखायचा नाही. आणि शिवाजी महाराज विचारतायत, शिवा, अरे तुला कसं कळलं, तुला कसं कळलं की आम्ही आमचं रूप घेऊन तुला सिद्धीच्या भेटीला पाठवणार आहोत म्हणून? आणि तो शिवा म्हणतोय, राज, अहो तुमच्या काळजात काय चालतं ते बी कळतं बघा, मला विडा द्या, मी भिडतो सिद्धीला. आणि बघता बघता 8च दिवसामध्ये दोन पालख्या तयार केल्या गेल्या. एका पालखीमध्ये शिवाजी महाराज बसलेत, दुसऱ्या पालखीमध्ये या शिवा काशिदाला शिवाजी महाराज म्हणून बसवलं गेलं. दोघंही पालख्या निघाल्या. शिवाजी महाराजांची पालखी बाजी प्रभू, फुलाजी प्रभू आणि शंभूसिंग जाधव यांच्यासोबत बांदल मावळे घेऊन निघालेत विशाळगडाकडं. आणि हा शिवा काशीद निघालाय शिवाजी महाराजांचं रूप घेऊन त्या सिद्धीच्या भेटीला. आणि पुसाटीचा बुरुज लागला, मसईचं पठार लागलं, दोघंही पालख्या वेगळ्या झाल्या. शिवाजी महाराजांची पालखी विशाळगडाकडे निघून गेली आणि शिवाची पालखी सिद्धीच्या शामियान्याच्या समोर आली. आणि सिद्धीनं बघितलंय शिवाजी महाराजांना आणि सिद्धी म्हणतोय, आओ शिवाजी राजे. त्याला वाटलंय शिवाजी महाराज आले तर, आणि तो घेऊन चाललाय शिवा काशिदाला आतमध्ये. समोर आणलं, मसनदीवर बसवलं. पण त्याच वेळी सिद्धीच्या पाठीमागे एक माणूस उभा आहे. तो म्हणतोय, लगता तो है मगर ये शिवाजी नहीं हो सकता. सिद्धी कडाडला, क्या बकते हो? हाँ हुजूर, लगता तो है मगर ये शिवाजी नहीं हो सकता. सिद्धीनं समशेर उपसली, त्या शिवाच्या मानेवर धरली आणि सिद्धी विचारतोय, सच बता, तू ही शिवाजी है? आणि म्हणतोय शिवा, अरे हा, मैं ही शिवाजी हूँ. तलवारीचा वार घुमला, रक्ताची चिरकांडी उडाली. आणि सिद्धी विचारतोय, अब बता, तू ही शिवाजी है? आणि म्हणतोय शिवा, अरे हा, मैं ही शिवाजी हूँ. दुसरा वार घुमला, रक्त शरीरावरून ओघळायला लागलं. आणि सिद्धी विचारतोय, सच बता, तू ही शिवाजी है? आणि म्हणतोय शिवा, अरे हा, मैं ही शिवाजी हूँ. आणि आता सिद्धी वळलाय त्या संशयी डोळ्यांकडं. कैसे कह सकते हो ये शिवाजी नहीं है? ते डोळे होते फाजल खानाचे, अफजल खानाचा पोरगा. तो म्हणतो, हुजूर, अफजल खानाच्या म्हणजे माझ्या वडिलांच्या वधाच्या वेळी मी बघितलंय शिवाजी महाराजांना आणि त्यावेळी कृष्णा भास्कर कुलकर्णी याचा वार शिवाजी महाराजांच्या डोक्यावर लागलाय. आणि हे जर खरे शिवाजी असतील तर 6 महिन्यापूर्वीचा तो वार आहे, त्या वाराची खूण डोक्यावर असली पाहिजे. आता सिद्धी वळलाय शिवाकडं, अब बता, तू ही शिवाजी है? आणि म्हणतोय शिवा, अरे हा मैं ही शिवाजी हूं. तलवारीचा वार घुमला, डोक्यावरचा जिरे मुकुट खाली पाडला गेला. डोक्यावर बघितलं गेलं, वाराची खून नव्हती आणि शिवा सापडला. आणि सिद्धी कडाडला, मरने से पहले आखिरी बार पूछता हूं, सच बता तू ही शिवाजी है? आणि कडाडला आमचा शिवा रक्तानं न्हालेला. अरे जन्माला शिवा न्हावी म्हणून आलो असलो तर काय फरक पडतो, मरताना शिवाजी महाराज म्हणून मरतोय. हे भाग्य कमी आहे का? हे भाग्य कमी आहे का? शिवा ढासळला, कोसळला, पण इकडं शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचले. खरं जी माता भगिनींचं खरं कौशल्य जे आहे ना, स्वराज्य आहे ना, आयांमुळे आहे कसं हे समजतं. पुढं शिवाजी महाराज विशाळगडावर पोहोचले आणि बातमी आली, बाजी प्रभू, फुलाजी प्रभू, बांदल मावळे मारले गेले. आणि शिवाजी महाराज विचारतायत, अरे शिवाचं काय झालं, शिवाचं काय झालं? आणि 3 दिवसानं बातमी आली, पन्हाळ्याच्या पायथ्याशी सिद्धीनं शिवाची गर्दन मारली. आणि शिवाजी महाराज कडाडले, त्या शिवाच्या घरी गेलं पाहिजे, त्याच्या विधवा आईला भेटलं पाहिजे, तिथं सांत्वन केलं पाहिजे. आणि दुसऱ्याच दिवशी शिवाजी महाराज निघाले त्या शिवाच्या गावामध्ये, त्या शिवाला भेटा, त्या शिवाच्या कुटुंबाला भेटाय करता. आणि गावात वर्दी गेली आहे, शिवाजी महाराज गावात येत आहेत. आणि शिवाजी महाराज गावात येणार म्हटल्यावर अख्खं गाव शिवाजी महाराजांना घ्यायला गावाच्या वेशीवर आलं. गावचा पाटील आला, गावातली सगळी माणसं आली आणि सगळी माणसं गावाच्या वेशीवर आहेत. आणि सायंकाळच्या वेळेला पांढऱ्या शुभ्र घोड्यावर बसून छत्रपती शिवाजी महाराज गावाच्या वेशीवर आले. आणि वेशीवर आल्या आल्या घोड्यावरून खाली उतरले. पाटलानं शिवाजी महाराजांना मुजरा केला आणि महाराजांनी विचारलं, अरे त्या शिवाचं घर कुठं आहे, माझ्या शिवाचं घर कुठं आहे? आणि पाटलानं हात दाखवला, राज ती बघा, ती बघा राज, समोर शिवाची झोपडी आहे राजा, झोपडी. आणि शिवाजी महाराज वेगानं त्या झोपडी समोर धावले आणि त्या झोपडीच्या बाहेर बघितलं, त्या शिवा काशिदाची आई हातामध्ये आरतीचं ताट घेऊन उभी आहे. आरती बघितली आणि शिवाजी महाराज कडाडले, आई आई आई, अगं 5 दिवस झाले तुझं पोरग मरण पावलंय, आपला शिवा मारला गेला. आई माझी आरती करू नको, आई माझी आरती करू नको, मी तुला भेटायला आलोय. आणि शिवाची आई सांगते, राज पोर मारलं गेलं हे 5 वर्षापूर्वीच समजलं, 5 दिवसापूर्वीच समजलं, पण राज राज तुमची पावलं आमच्या घराला पोर मारलं गेलं म्हणून लागली तर आमच्या 10 पिढ्यांचा उद्धार झाला. राजे आरती करून घ्या. आणि त्या शिवा काशिदाची आई शिवाजी महाराजांची आरती ओवाळते आहे. आरती ओवाळली जायला लागली आणि शिवाजी महाराजांच्या डोळ्यामधून अश्रूंची धार लागली आहे. आरती ओवाळली गेली, शिवाजी महाराज आतमध्ये आले. जमिनीवर घोंगडी अंतरली होती. औरंगजेबाच्या दरबारामध्ये उभं राहायला योग्य जागा दिली नाही म्हणून लाथाडणारा दरबार शिवाजी राजांनी जो लाथाडला, त्या रायगडावरती 32 मन सोन्याच्या सिंहासनावर बसणारा आमचा राजा हा शेतकऱ्याच्या घरामध्ये खाली जमिनीवर घोंगडीवर बसले शिवाजी महाराज. आणि त्या शिवाची आई समोर बसली आहे. आणि त्या शिवाच्या आईनं घरामध्ये सुनेला आवाज दिला, अगं ऐकलंस का, अगं बघितलंस का आपल्या घरी कोण आलंय? अगं मुलखाचा धनी आलाय आपला, राजा आलाय आपला. अगं जरा गुळपाणी तरी आण, तोंड गोड कर राजाचं. आणि हे शब्द ऐकले आणि शिवाजी महाराजांच्या डोळ्यामधून अश्रूंची धार लागली आहे. आणि शिवाजी महाराज सांगतात, आई आई, अगं माझं तोंड गोड गोड काय करते? आई आई, आपला शिवा गेला ग, आपला शिवा तुझा पोर मारला गेला. आणि तसं त्या शिवाची आई रडायला लागली आहे. आणि ती आई म्हणते, राज राज, पोर मारला गेला हे त्याच दिवशी समजलं, पण राज त्या दिवशी अख्ख्या गावात कुणाच्या घरात चूल नाही पेटली राज, कोणी जेवलं सुधीक नाही राज. अख्खं गाव माझ्या झोपडीच्या बाहेर बसून होतं आणि प्रत्येक जण माझ्याजवळ येत होता आणि मला एवढंच सांगत होता की माय माय, तुझी कूस मोठी भाग्यवान. माय, त्या शिवाजी राजा करता मरणारे लय हाईत, पण माय तुझी कूस एवढी भाग्यवान की माय तुझं पोर त्या शिवाजी राजा करता मेलं, फक्त शिवाजी राजा करता नाही मेलं, त्या शिवाजी राजाच्या रूपात मेलं. माय तुझी कूस मोठी भाग्यवान. आणि ती आई रडायला लागली आहे. तिला रडताना बघितलं आणि शिवाजी महाराज सांगतायत, आई तू रडू नको, तुला काय पाहिजे ती मदत करतो, मी तुझा पोर आहे, तू का रडतेस, तू शोक आवर, तुला काय मदत पाहिजे का? आणि त्या शिवाची आई म्हणते, राज मी रडत नाही, राजा मला वाईट एका गोष्टीचं वाटतं. शिवाजी महाराजांनी विचारलं, आई तुला काय वाईट वाटतं, कशामुळे तुला वाईट वाटतं? आणि त्यावेळी त्या शिवा काशिदाची आई सांगते, राज मला वाईट फक्त एकाच गोष्टीचं वाटतं की परमेश्वराने मला एकच पोरगा का दिला होता? मला जर अजून 4 पोरं दिली असती ना तर ती सुद्धा तुमच्या स्वराज्या करताच दिली असती राजे, स्वराज्या करताच.
मधुमेहासाठी नवसंजीवनी मधुसूदन चूर्ण. मित्रांनो, आता 30 ते 90 दिवसात मिळवा केमिकलयुक्त गोळ्यांपासून कायमची मुक्ती. होय, खरं आहे. मधुमेह हा कुठल्याही प्रकारचा रोग किंवा आजार नसून शरीरातील इन्सुलिनची कमतरतामुळे तयार झालेली समस्या आहे. तर मग ड्रीम सर्वल कंपनी घेऊन आली आहे आपल्यासाठी मधुसूदन चूर्ण. याचा नियमित वापर केल्यामुळे शुगर लेवल नियंत्रित राहते आणि शरीरातील बीटासिनची संख्या वाढवून टेम्परिया ॲक्टिव्ह करून इन्सुलिनची लेवल व्यवस्थित ठेवण्यास मदत करते. मधुमेह व त्यामुळे होणाऱ्या प्रॉब्लेमसाठी लाभदायक 100% आयुर्वेदिक औषध असल्यामुळे कुठल्याही प्रकारचे साईड इफेक्ट नाहीत. एक महिन्याचा कोर्स फक्त 999 रुपयामध्ये. फरक न पडल्यास पैसे परत. अधिक माहितीसाठी व घरपोच सेवासाठी आत्ताच संपर्क साधावा. Mobile number 9881730311. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT Marathi news. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.